उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना काँग्रेसनं दाखवले काळे झेंडे. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांना पोलिसांनी पूर्वीच घेतले ताब्यात. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये वाढीव हप्ता देण्याची केली मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना काळे झेंडे दाखवणार असल्याचं काँग्रेसनं जाहीर करून आंदोलन केल्यानंतर कदीम जालना पोलिसांनी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा नंदाताई पवार यांना ताब्यात घेतले. नंदाताई पवार यांना ताब्यात घेतलं असलं तरी उपमुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवलाय. उपमुख्यमंत्री शिंदे आज जालना शहराच्या दौऱ्यावर आहेत. दत्त मंदिराकडून लोणीकर यांच्या निवासस्थानाकडे जात असताना मंठा चौफुली भागात काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध नोंदवला. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची मागणी काळे झेंडे दाखवणाऱ्या कार्यकर्त्यांनी केली आहे. लाडक्या बहिणींना निवडणुकीत एकवीसशे रुपये हप्ता देण्याची घोषणा करून लाडक्या बहिणींची सरकारनं फसवणूक केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. त्यामुळे शिंदे यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केल्याचं काँग्रेस कार्यकर्त्यांनी म्हटलंय. तर कदीम जालना पोलिसांनी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा नंदाताई पवार यांना ताब्यात घेतलंय.